पहिली कथा. राजा शाल्व आपल्या सौभ नामक उड्डाण करणाऱ्या विमानातून द्वारकेवर आक्रमण करत होता. कृष्ण, यदुवंशांचा अधिपती, स्वतः रणांगणात उतरला होता. माझ्या उपस्थितीत द्वारका कधीही कोसळणार नाही, त्याने प्रतिज्ञा केली. परंतु या युद्धाचं भय त्याला दुसऱ्याच कारणासाठी कुरतडत होतं. यदुसेना आक्रमण करत सरसावली, पण त्या क्षणी आकाशातून एक प्रकाशझोत धडकला. सौभ विमानातून अस्त्रांचा वर्षाव सुरू केला. द्वारकेच्या किल्ल्याचे भाग उडून पडले. रणभूमी रक्तानं भिजली. कृष्णाचा रथ रणात फिरला, परंतु त्याचे डोळे सतत काहीतरी शोधत होते. तो रुक्मिणीचा चेहरा आठवतो. सकाळीच तिच्या स्वप्नात एक विचित्र घटना घडली होती. ती म्हणाली, प्राणनाथ, काहीतरी अशुभ होणार आहे. मी एका सभागृहात पाहिलं, एका स्त्रीला खेचून नेलं जात होतं. ती मदतीसाठी हाक देत होती आणि तुम्ही तिथं नव्हता. श्रीकृष्ण हसले, परंतु आतून हादरले होते. दुसऱ्या दिवशी युद्धाच्या मध्यावरच दरबारात धावत आलेला संदेशवाहक घामाने न्हालेला होता. माधव, हस्तिनापुरात अनर्थ घडला आहे. द्रौपदीला राजसभेत खेचून आणण्यात आलंय आणि तिचा अपमान झालाय. कृष्णाचे हात थरथरले. पांडवांनी ती जुगारात हरवली. दुर्योधन, दुशासन, त्यांनी शब्द अडखळत होते. कृष्णांनी त्याचा खांदा धरून विचारले, द्रौपदीला वाचवणारं कोणीच नव्हतं का? तेव्हा हे बघून संदेशवाहक गप्प झाला. कृष्ण मागे वळाला. सौभ विमान आकाशात घोंगावत होतं, परंतु त्याला ते आता अंधारासारखं वाटत होतं. द्वारका राख होत होती आणि दुसरीकडे धर्मसुद्धा राख झाला होता. कृष्ण रुक्मिणीकडे गेला. रुक्मिणी हळूच बोलली, मी स्वप्नात जे पाहिलं ते खरं ठरलं, नाही का? कृष्णांनी तिचा हात धरला. मी द्रौपदीला वचन दिलं होतं की मी तिच्या प्रत्येक अश्रूचा हिशोब घेईन, पण शेवटी मीच उशीर केला. परंतु तुम्ही तर युद्धात अडकलेला होतास प्राणनाथ, हे तुमचं दोष कसं असेल? हे युद्ध शाल्वासोबत नव्हतं रुक्मिणी. हे युद्ध माझ्या अंतर्मनाशी होतं. माझं अस्तित्व, माझा वेळ, माझं वचन सर्व मला पोखरत आहे. त्या रात्री कृष्णांनी एकट्याने समुद्रकिनाऱ्यावर ध्यान लावलं. हे नारायण, तू परमेश्वर आहेस, पण मनुष्यरूपात या पृथ्वीवर आहेस. का तुझं रूप असमर्थ ठरलं? का तुझ्या उपस्थितीशिवाय द्रौपदीचा संसार पायदळी तुडवला गेला? त्याच्यासमोर एक तेजस्वी प्रकाश दिसला. त्याने कुरुक्षेत्र पाहिलं. भीमाचे घातक घावे, अर्जुनाचा गांडीव, द्रौपदीच्या केसांवर टाकलेला रक्ताचा बदला आणि सर्वात शेवटी दुर्योधनाच्या नशिबात असलेला पराभव त्यांनी बघितला. कृष्णांनी डोळे मिटले. मी तिला वाचवू शकलो असतो, पण मी असतो तर युद्ध टळलं असतं आणि धर्माचा अंतिम विजय, तो उशिराचाच असतो, पण अंतिम असतो. दुसऱ्या दिवशी कृष्णांनी रणात परत प्रवेश केला. शाल्व युद्धात हरला. शाल्व युद्धात हरला. त्याचं सौविमान कृष्णांनी धुळीत मिळवलं, परंतु विजयाची चव त्याला गोड लागली नाही. तो हस्तिनापुराकडे परत गेला.
परंतु तिथं पोचण्याआधीच त्याला विदुर भेटले. विदुराचे डोळे ओलावले होते. माधव, तुला पाहून मनाला शांती मिळाली. कृष्णांनी विचारले, द्रौपदी कशी आहे? विदुर म्हणाले, ती शांत आहे, पण तिची नजर. कृष्णा, ती नजर हीच प्रतिज्ञा आहे. ती तिच्या केसांची प्रतिज्ञा घेऊन बसली आहे. जोपर्यंत दुशासनाच्या रक्तानं ती केस धुणार नाही, तोपर्यंत ती त्यांना बांधणार नाही. कृष्ण गप्प झाले. ते राजसभेच्या त्या जागी गेले जिथं द्रौपदीला खेचून आणलं गेलं होतं. त्या जागेवर बसून त्यांनी डोळे मिटले आणि प्रार्थना केली, हे अधर्मा, तुझा शेवट सुरू झाला आहे. काही महिने गेल्यानंतर कृष्ण एके दिवशी भीमाशी चर्चा करत होते. भाऊ, जे काही द्रौपदीसोबत झालं त्यासाठी मी प्रत्येक कौरवाच्या छातीत प्रलय आणणार आहे. कृष्ण त्याच्याकडे पाहतो. भीम, तुझा क्रोध योग्य आहे, पण लक्षात ठेव, न्याय तातडीने मिळाला तर तो सूड वाटतो आणि थोडा उशीर झाला तर तो इतिहास घडवतो. भीम म्हणाला, कृष्णा, तू तिथं असता तर हे घडलं नसतं. कृष्ण हसला, मी असतो तर भीमा, कौरव वाचले असते. बऱ्याच वर्षांनंतर द्रौपदी कृष्णाला एकटं भेटते. तिचे केस आता खुललेले नव्हते, परंतु तिच्या नजरेत अजूनही प्रश्न होता. कृष्णा, तू मला वचन दिलं होतंस, मग तू उशीर का केला? कृष्ण थोडा वेळ गप्प राहिले. कारण तू फक्त रक्षणाची पात्र नव्हतीस द्रौपदी, तू इतिहास घडवणारी होतीस. जर मी तुला वाचवलं असतं तर तुझ्या शौर्याला, तुझ्या दुःखाला आणि तुझ्या न्यायासाठीच्या प्रतिज्ञेला कधीच उगम मिळाला नसता. द्रौपदीचं मन शांत झालं. तिला आता कळालं होतं, श्रीकृष्णांच्या अनुपस्थितीत सुद्धा त्याचा आशीर्वाद तिच्यासोबत होता. त्याची अनुपस्थितीच तिच्या विजयाचं कारण ठरली. कधीकधी देवाचा उशीर ही केवळ आपली परीक्षा असते आणि जेव्हा देव उत्तर देतो तेव्हा संपूर्ण जग बदलून जातं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरी कथा. कृष्ण ध्यानात मग्न होते तेव्हा नारद मुनी प्रकट झाले. त्यांच्या हातात वीणा होती आणि ते थेट कृष्णांजवळ येऊन थांबले. नारद म्हणाले, गोविंदा, माझ्या मनात एक प्रश्न आहे जो संपूर्ण लोकांसाठी सुद्धा आहे. कृष्णांनी डोळे उघडले. माझ्या प्रिय नारद, विचार. तुझ्या प्रश्नातच सृष्टीच्या उत्तराचं बीज असेल. नारद म्हणाले, तू सर्व शक्तिमान आहेस, सर्वज्ञ आहेस. मग जेव्हा द्रौपदीला राजसभेत खेचून नेलं जात होतं तेव्हा तू का थांबवलं नाहीस? तू का नाही तिला वाचवलंस? तुझ्यासारख्या ईश्वराची शांतता ती मानवतेसाठी अत्याचार वाटली. कृष्ण हसला नाही. त्याने नारदाच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, चला, मी तुला काही दाखवतो. ते दोघं एका क्षणात एका वेगळ्या जागी पोहोचले.
ती हस्तिनापूर होती. परंतु हे वर्तमान नव्हतं, हे भूतकाळ होतं. एक चंद्रप्रकाशी रात्री राजमहालात जयद्रथ, शकुनी, दुर्योधन, दुशासन आणि पांडव खेळत होते. नारद अस्वस्थ झाला. मी हे दृश्य आधीसुद्धा बघितलं आहे, पण मला याचं उत्तर हवं आहे. कृष्ण म्हणाला, हे बघ, त्या सभागृहात द्रौपदीला ओढून आणलं जात आहे. ती विवश आहे. भीष्म शांत आहे, द्रोण मौन आहे, विदुर साशंक आहे आणि पांडव मान खाली घालून बसलेले आहेत. आणि ती एकटी श्रीकृष्णाला हाक देत आहे, गोविंदा, माधव, वासुदेव, मला वाचव. नारदाचं हृदय दाटून आलं. तो कृष्णाकडे वळाला. आता तरी का नाही तू पुढे गेलास? कृष्ण म्हणाला, कारण मी धर्माचं रक्षण करतो, पण मनुष्याच्या स्वेच्छेवर हस्तक्षेप करत नाही. नारद संभ्रमित झाला. पण ही स्वेच्छा नव्हती, हा तर अन्याय होता. कृष्ण उत्तरला, होय, पण हा अन्याय मानवांनीच जन्माला घातला होता. शकुनीचं कपट, दुर्योधनाची गर्विता, पांडवांचं मौन, हे सगळं त्याचं स्वतःचं कर्म होतं. मी जर त्या क्षणी हस्तक्षेप केला असता तर धर्माचं खरं स्वरूप कधीच उघड झालं नसतं. कृष्णांनी हात हलवले. आता ते दोघं एका वाळवंटासारख्या ठिकाणी उभे होते. तिथं अर्जुन नतमस्तक होता आणि समोर भगवंत गीता सांगत होते. कृष्ण म्हणाले, हा आहे तो क्षण जेव्हा मी हस्तक्षेप केला. कारण तेव्हा अर्जुनाने मला स्वतःच्या स्वेच्छेने विचारलं काय योग्य आहे, तेव्हा मी त्याला मार्ग दाखवला. पण द्रौपदीच्या प्रसंगात सर्वजण त्यांच्या स्वार्थात आणि अहंकारात अडकले होते. माझा हस्तक्षेप करणं त्यांच्या आत्मज्ञानाचा बंद दरवाजा झालं असतं. नारद विचारात पडले, म्हणजे तू न्याय उशिरानेच करतोस का? कृष्ण हसले, नाही, मी न्याय वेळेवरच करतो. फक्त तो वेळ तुम्हाला कळत नाही. फक्त प्रकाशाची किंमत समजावी म्हणून कधीकधी अंधारसुद्धा वाढतो. नारद अजूनही विचारमग्न होते. कृष्णांनी त्यांना अजून एका दृश्यात नेलं. ते एका अरण्यात होते. द्रौपदी रडत होती. तिचे केस विस्कटलेले होते. तिच्या शेजारी कुंती आणि समोर अर्जुन बसला होता. कृष्ण म्हणाले, हे बघ नारद, हा आहे तो क्षण जेव्हा द्रौपदी स्वतःला विचारते, मी स्त्री असूनसुद्धा एवढं का सहन केलं? आणि तेव्हा तिला कळतं की तिचा संकल्प आता केवळ वैयक्तिक सूड न राहता धर्माचं पुनर्स्थापन झालं पाहिजे. नारद म्हणाला, पण हे खूप मोठं दुःख होतं. तू तिला या वेदनेपासून वाचवू शकला असतास. कृष्ण म्हणाले, आणि मग ती कधीच पांचाली झाली नसती. ती फक्त एक राजकन्या राहिली असती. आज जग तिला एक नारीशक्तीच्या मूर्तीप्रमाणे पाहतं, कारण तिनं दुःख झेललं आणि धर्मासाठी उभी राहिली. माझा हस्तक्षेप त्या वाटचालीला हरवून टाकला असता. नारद डोळे मिटतो आणि मग त्याला एक नवं चित्र दिसतं, ते म्हणजे भविष्याचं. कुरुक्षेत्रात दुर्योधन शस्त्रविहीन होतो. भीम त्याची मांडी फोडतो. द्रौपदी तिच्या केसात ओघळणारं रक्त पाहते आणि मग कृष्णाच्या डोळ्यात पाणी दिसतं. नारदने विचारले, तू रडतोयस? कारण मला माहीत आहे, हे दृश्य बघून मनुष्य मला दोष देतील, कृष्णांनी का थांबवलं नाही? पण स्वतःला कधीच विचारणार नाहीत की आम्ही का थांबलो नाही.
त्यावेळी दूरवर उद्धवसुद्धा प्रकट होतो. तो नारदाच्या पाठीशी उभा राहून म्हणतो, मीही हेच विचारलं होतं गोविंदाला, का नाहीस तू हसलेल्या सभागृहात राग दाखवला? आणि त्याने मला उत्तर दिलं, मी शांत राहिलो कारण वेळ बोलणार होती. कृष्ण पुढे चालला. आता त्याच्या पायात चंद्रप्रकाश पडला. नारद, जर मी प्रत्येक वेळी हस्तक्षेप केला असता तर मनुष्य कधीच वाढला नसता. कर्माचं भान, पश्चाताप, शिक्षण आणि शेवटी प्रायश्चित्त हे सर्व मनुष्याने हरवून दिलं असतं. ते दोघं द्वारकेच्या किनाऱ्यावर परत आले. नारद श्रीकृष्णाला प्रणाम करतो. तू वास्तवात हस्तक्षेप टाळतोस, पण अंतःकरणात वादळ निर्माण करतोस. हेच तुझे लीला रूप आहे. माधव. कृष्ण डोळे मिटून पुन्हा ध्यानात जातात. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण या मालिकेमधली तिसरी कथा बघूया. पांचाली, जी तिच्या सन्मानासाठी पांडवांनी प्रतिज्ञा घेतली होती, आज ती स्वतःच्याच हृदयाच्या राखेत गुंतलेली होती. तिचे केस अजूनही मोकळे होते आणि त्या केसांमध्ये तिचा मानसन्मान सर्व काही हरवलेलं होतं. त्या रात्री जेव्हा सर्वजण झोपले होते, द्रौपदी आपल्या खोलीत गोंधळलेल्या अवस्थेत बसलेली होती. तेव्हाच एक वृद्ध तेजस्वी साधू त्या खोलीत अगदी हळू आवाजात प्रकट झाला. द्रौपदी जागी झाली. तिनं विचारलं, तुम्ही कोण आहात? तेव्हा तो साधू म्हणाला, मी एक फक्त दर्शक आहे, पण आज तुझं अंतःकरण काही जाणून घ्यायला तयार आहे, म्हणून मी इथे आलोय. द्रौपदी त्याच्याकडे बघत राहिली. तिचा आक्रोश, तिचं रडणं, तिची अपमानाची वेदना ही सगळी त्याच्या नजरेनं ओळखली. साधू महाराज, मला सांगा, का झालं माझ्यासोबत असं? मी तर धर्म पाळला होता, पतींसाठी समर्पित राहिले, मग हे काच माझ्यासोबत झाले? साधू शांत स्वरात म्हणाला, याचं उत्तर तुझ्या या जन्मात नाही, तर तुझ्या मागच्या जन्मात आहे. द्रौपदी चक्रावली. म्हणजे? साधूने डोळे मिटले आणि अचानक त्या खोलीत एक अद्भुत दृश्य उमटलं. एक लहान पण समृद्ध राज्य होतं. त्याची राजधानी सोन्याने झळकत होती. राजसिंहासनावर अत्यंत बुद्धिमान आणि गर्विष्ठ अशी राणी बसलेली होती. ही तू आहेस. एका पूर्वजन्मात श्रेयश्वती नावाची राणी होती. द्रौपदी स्तब्ध झाली. समोर ती दृश्य दिसत होती, पण तिचं दुसरं रूप होतं. साधू म्हणाला, तू त्या काळी एक अत्यंत शक्तिशाली राणी होतीस. आपल्या पतीला युद्धात पुढे ढकलणारी आणि आपल्या दुश्मनाचा अपमान करून आनंद मानणारी राणी होतीस. आता दृश्य बदललं. श्रेयश्वतीच्या राजसभेत काही ब्राह्मण विनंती करत होते, राजमाते, आमचं रक्षण करा, आमच्यावर अन्याय झाला आहे. पण श्रेयश्वती त्यांच्यावर हसली. माझ्या सामर्थ्याला आव्हान देणाऱ्यांना मी क्षमा करत नाही. जिथून आला आहात तिथे परत जा.
साधू म्हणाले, त्यावेळी एका साधूवर तू अनावधानाने अपमान केला होतास. त्याचं वस्त्र खेचून त्याला राजसभेत अपमानित केलं होतंस, कारण त्यांनी तुझ्या गर्वाला प्रश्न विचारला होता. त्या साधूने काहीही बोललं नाही, पण त्याच्या डोळ्यात निघालेल्या अश्रूंनी ब्रह्मांडाचा न्याय मागितला होता. हे ऐकून द्रौपदी थरथर कापू लागली. म्हणजे मीच? साधू म्हणाला, कर्माचं चक्र फिरतं. ब्रह्मांड कोणावरही सूड घेत नाही, पण तो समतोल राखतो. तू या जन्मात ज्याचं भोग केलंस ते तुझ्या स्वतःच्या गतकर्माचं फळ होतं. शिक्षा नव्हे, तर शुद्धी होती. द्रौपदी डोळे मिटून रडू लागली. मग कृष्णांनी काहीच का केलं नाही? तो इथे असता तर त्याने सगळं थांबवलं असतं. साधू डोळ्यातून ओढलेल्या स्मितहास्यासह म्हणाला, कृष्ण तुला वाचवू शकला असता, पण त्याने तुला पुन्हा जन्मातून मुक्त होण्याची संधी दिली. त्याने ते कर्माचा भार उतरू दिला, जेणेकरून तू एक नव्या आणि शुद्ध आत्म्याने पुढे चालू शकशील. द्रौपदीने विचारलं, कर्म असं क्रूर का असतं? एक स्त्री म्हणून मी इतकी वेदना सहन केली. साधू म्हणाला, कर्म क्रूर नसतं, ते केवळ प्रामाणिक असतं. आणि लक्षात ठेव, या वेदनेनेच तुझं रूप सामान्य स्त्रीपासून धर्मरक्षक बनवलं आहे. तो मग तिला आणखी एक दृश्य दाखवतो, युद्धाच्या शेवटचं दृश्य. द्रौपदीच्या केसांमध्ये रक्त असते. साधू म्हणतो, ही आहे तुझी पूर्णता. तुझ्या वेदनांनी तुला आक्रोश दिला नाही, उलट तुझं कर्म शुद्ध केलं. म्हणून कृष्ण तुझ्या वेदनेतसुद्धा शांत होते, कारण त्याला तुझ्या आत्म्याचं अंतिम सौंदर्य दिसत होतं. तेवढ्यात कृष्णाचा स्वर आला त्या खोलीत, द्रौपदी, तू केवळ पांचालची राजकन्या नव्हतीस, तू त्या काळाचं धर्माचं प्रतीक होतीस. म्हणूनच मी तुझा अपमान पाहिला, पण तो थांबवला नाही, कारण तोच अपमान भविष्यातील अनंत स्त्रियांसाठी जागृती बनणार होता. द्रौपदी आता रडत नव्हती. साधू हलक्या पावलांनी दूर होऊ लागला. निघण्याआधी तो म्हणाला, जेव्हा एखादा माणूस हे सर्व माझ्यासोबतच का झालं असं विचारतो, तेव्हा उत्तर त्याच्या आतच असतं, फक्त त्याला पाहण्याचं धैर्य लागतं. द्रौपदी पहाटेपर्यंत झोपलीच नाही. कर्माचं ऋण फेडलं गेलं होतं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीराम, व्हिडिओ शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण आता या मालिकेतील चौथी गाथा बघूया. सभेत कृष्ण, रुक्मिणी आणि बलराम यांच्यात एक गंभीर चर्चा सुरू होती. रुक्मिणी त्याच्याकडे पाहून विचारले, नाथ, तुम्ही इतके शांत आहात, पण मला जाणवतं की तुमच्या अंतर्मनात एक रणभूमी उभी आहे. द्रौपदीच्या वस्त्रहरणानंतरसुद्धा तुम्ही गप्प राहिला, असे का झाले? कृष्ण हसला, रुक्मिणी, तू ज्याला गप्प म्हणतेस त्यामागे एक वादळ आहे. माझं मौन म्हणजे लीला आहे. वस्त्रहरण तो एक मोहरा होता या अखंड युद्धाच्या चौसरात.
बलराम त्या क्षणी पुढे येतो. त्यांना प्रचंड राग येतो. मग द्रौपदीचा अपमान, तोही तुझ्या योजनेचा भाग होता का? तू तिला वाचवू शकला असतास, पण तू का नाही वाचवलंस? श्रीकृष्ण म्हणाले, मी तिला वाचवलं, पण तुम्हाला ते दिसलं नाही. मी तिला अनंत वस्त्र दिलं, पण त्याआधी मला जे पाहायचं होतं की कोण उभं राहतं तिच्या बाजूने. धर्मराज मौन होते, भीष्म गप्प होता, गुरु द्रोण देखील दुर्बल ठरला. जर मी लगेच हस्तक्षेप केला असता तर या सर्वांची खरी ओळख कधीच समोर आली नसती. रुक्मिणीने डोळे मिटले. तिला आठवले त्या क्षणाचे प्रतिबिंब, जेव्हा द्रौपदी वेदनेने हाक मारत होती, गोविंदा, तिने तुला हाक दिली आणि तू येणं उशिरा झालास. कृष्णांनी डोळे मिटले. कारण एका क्षणाने घडलेली कृती युगांना घडवू शकते. जर मी तत्क्षणी आलो असतो तर कुरुक्षेत्राचं कारण नष्ट झालं असतं. अधर्माचं मूळ उखडणं शक्य झालं नसतं. हे युद्ध फक्त वंशांसाठी नव्हतं. हे युद्ध अधर्म विरुद्ध धर्म यांचं अंतिम परीक्षण आहे. काळ माझ्याकडे पाहतोय, वेळ रचली जात आहे. प्रत्येक अपमान, प्रत्येक प्रश्न, प्रत्येक वेदना या साऱ्यांचं संचित म्हणजे कुरुक्षेत्र आहे. बलराम विचारतो, पण हे सगळं तुला ठाऊक आहे, म्हणजे तू सारे निर्णय आधीच ठरवतोस का? श्रीकृष्ण म्हणतात, मी फक्त दृष्टी देतो, गती देत नाही. लोक स्वतः चालतात त्यांच्या कर्मानुसार. मी कोणालाही बलपूर्वक काही करवत नाही. पण जेव्हा अधर्म हा त्यांच्या सर्वोच्च टोकाला पोहोचतो तेव्हा मी येतो. पण युद्ध सुरू झाल्यावर, नाहीतर आधी हस्तक्षेप करून धर्माला अधुरं ठेवलं जातं. रुक्मिणी काही क्षण शांत राहते. तिच्या मनात द्रौपदीचे अश्रू घुमत असतात. मग तू एका देवीला अश्रूंमध्ये का पाहिलंस? कृष्ण म्हणाले, कारण तिचे अश्रू म्हणजे पवित्र अग्नी आहे. त्या अश्रूंमधूनच धर्माला पेट येईल. तिचा अपमान हे त्या ज्वालेचं इंधन आहे आणि हे इंधनच शेवटी त्या सभागृहातल्या अधर्माला राख करून टाकेल. बलराम एक पटाकडे पाहतो. तिथे एका घरात दोन प्यादे एकमेकांकडे चाल करत आहेत. दुर्योधन आणि अर्जुन एकाच युद्धात, पण दोन टोकाचं प्रतीक. कृष्ण पटावर एक मोहरा हलवतो आणि म्हणतो, आता फक्त वेळेची वाट पहा. मी अधर्माच्या मुळावर घाव घालीन, पण योग्य वेळी. जेव्हा सर्वांनी आपले रंग दाखवले तेव्हाच मी अंतिम रंग उधळीन. रुक्मिणी हळूच विचारते, पण लोक तुला दोष देतील कृष्णा. ते म्हणतील कृष्ण गप्प राहिला. तेव्हा कृष्ण म्हणाला, हो, आणि त्याचं उत्तर गीतेमध्ये मी देईन. जेव्हा अर्जुन म्हणेल मी युद्ध करणार नाही, तेव्हा मी त्याला कर्म, धर्म आणि लीला यांचं गूढ सांगीन आणि मग लोक समजतील मी कधीच गप्प नव्हतो, मी साक्षी होतो. आता आपण या मालिकेतील पाचवी आणि शेवटची कथा बघूया. सिंहासनावर बसलेले धृतराष्ट्र अंध होते.
त्या राजसभेत द्रौपदीला खेचत आणले गेले तेव्हा त्या क्षणी तिचं वस्त्र पकडण्यात आलं. त्या क्षणी सर्व नजरा तिच्याकडे वळाल्या, पण एकही पाऊल पुढं आलं नाही. सर्वांच्या नजरेत भीती होती, संकोच होता, पण मनामध्ये मौन होतं. भीष्म पितामह व्रतासाठी आपलं आयुष्य वेचलेला योद्धा धर्माचा प्रहरी होता. त्याचं मन ओरडत होतं, उठ, काहीतरी कर. पण त्याचं शरीर अविचल, बधीर झालं होतं. ते मनातच म्हणाले, मी वचनबद्ध आहे. हस्तिनापूरच्या सिंहासनाचं रक्षण हे माझं व्रत आहे. जर मी हस्तक्षेप केला तर मी राज्याविरुद्ध उभा राहीन, पण मी जर गप्प राहिलो तर मी धर्माच्या विरोधात उभा राहीन. तर मग माझा धर्म काय? त्यांना समजत नव्हते. भीष्म डोळे मिटून घेतात, पण त्या डोळ्यामधून एक चित्र उमटतं, ते म्हणजे नारायणाचं. कृष्ण स्वतः अदृश्य रूपात त्या सभागृहात असतात. ते तिथे काहीही करत नाही, पण ते प्रत्येकाच्या अंतरात्म्यामध्ये पाहतात, विशेषतः धर्माच्या रक्षकांकडे. द्रोणाचार्य देखील त्या दिवशी उपस्थित होते. त्यांचा शिष्य अर्जुन त्याच्यासमोर अपमानाने डोळे झाकून उभा होता. पण द्रोण विचार करत होता, मी एक ब्राह्मण, एक गुरु आहे, पण जर मी द्रौपदीच्या बाजूने उभा राहिलो तर मला पांडवांच्या बाजूने झुकलेलं समजतील आणि मी निष्पक्ष राहण्याचं वचन दिलं आहे, तर मग मी काय करणार? त्याच्या मनात एक जुना प्रसंग आठवतो, जेव्हा त्याने एका गरीब राजकुमाराला त्याचं कडधान्य शिजवताना पाहिलं होतं आणि त्याच्या तपश्चर्येवर खुश होऊन तो त्याचा गुरु झाला होता. तो राजकुमार म्हणजेच द्रुपद, तो म्हणजे द्रौपदीचा पिता. आणि आज त्याच द्रुपदाच्या कन्येवर अत्याचार होत असताना तो गप्प बसला होता. कृष्ण विचार करत होता, ही माझी परीक्षा नव्हे, ही त्यांची परीक्षा आहे. सभागृहात एक मोठा ओरखडा उमटला, तो म्हणजे द्रौपदीचा आवाज. तिने दरवेळी प्रश्न विचारला, धर्मराज, मला उत्तर द्या. मी दास आहे की स्वातंत्र्य? माझं वस्त्र खेचण्याचा अधिकार कुणाला दिला आहे? भीष्माच्या काळजात पाणी साठलं. मी तिच्या प्रश्नांचं उत्तर देऊ शकत नाही, कारण मलाच उत्तर ठाऊक नाही. भीष्म डोळे उघडतात आणि त्यांचं लक्ष अर्जुनकडे जातं. अर्जुनसुद्धा मौन असतो, कारण तो धर्माच्या संकल्पात अडकलेला असतो. भीष्म स्वतःलाच विचारतात, मी जर धर्माचा प्राण आहे तर आज मी मृत आहे का? कृष्णाला लगेच कळतं, आजची द्रौपदीची वेदना हे एक संकेत आहे. जेव्हा धर्माचे रक्षकच गप्प राहतील तेव्हा मलाच पुढं यावं लागेल. पण अजूनही वेळ आलेली नाही. अजून अधर्माला आपली ओळख दाखवू द्यावी. सभागृहात एका क्षणात वादळ उठतं. वस्त्र हरवतं, पण द्रौपदीचं वस्त्र अनंत होतं. दुर्योधन, दुशासन हे थकून जातात, पण वस्त्र संपत नाही. भीष्म त्या चमत्काराकडे पाहतात आणि स्वतःशी म्हणतात, हा चमत्कार म्हणजे कृष्णांचं मौन नव्हे, ही त्याची साक्ष आहे. त्याच रात्री भीष्म गंगातीरी एकांतात बसतात. ते डोळे मिटतात आणि हृदयात एक प्रश्न घेऊन विचारतात, हे माधव, तू त्या दिवशी गप्प राहिलास का बरं? अदृश्य स्वरात उत्तर देतात, कारण जेव्हा धर्माचं रक्षण करणारे स्वतः गप्प राहतात तेव्हा त्यांना त्यांच्या मौनाची किंमत कळली पाहिजे. तुझा धर्म तुझा होता, माझा धर्म माझा होता.
भीष्मांना समजतं, कृष्णाच्या गप्प राहण्यानं त्यांना आरसा दाखवला होता. तो आरसा फोडणं शक्य नव्हतं, पण त्यातलं सत्य स्वीकारणं शक्य होतं. त्या रात्रीपासून भीष्म बदलतात. ते युद्धाच्या दिशेने चालू लागतात, जिथे ते स्वतः श्रीकृष्णांच्या हस्ते आपली निष्ठा पारखून घेतात. द्रोणही त्या रात्री गुरुकुलात एकटे बसतात. शिष्यांना ज्ञान देणारा तो गुरु आज स्वतःचं अज्ञान पाहत होता. आणि श्रीकृष्ण, ते त्या रात्री शांत होते. गीतेची सुरुवात झालेली नव्हती, पण सभागृहातल्या त्या मौनाच्या ओरड्यांनी त्यांचा आरंभ झाला होता. मित्रांनो.